बुलडाणा पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याच्या मुळे शेतकरी हवालदिल, रब्बी पिके आली धोक्यात. खडकपूर्णा धरण पूर्ण होऊन 12 वर्षे झाली, मात्र अद्यापही शेतकऱ्यांना चारीच्या माध्यमातून पाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांना दुसरे पीक घेता येत नाही. सद्यस्थितीत डोक्या एवढ्या पाटाच्या चाऱ्या कोरड्या असून पाणी कुठे दिसते का या शोधात सामाजिक कार्यकर्ते संतोष भुतेकर आणि इतर शेतकरी त्या वाढलेल्या गवतात चालताना दिसत आहेत. कलिंगड लावले असताना पाटाचे पाणी मिळत नसल्याने कलिंगड वाळून चाललेले आहेत. सदर पाटात मोठमोठाले झाडे गवते वाढलेली आहेत. त्यामुळे पाणी सोडले तरी पाणी संपेल, मात्र शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळणार नाही, अशी दयनीय अवस्था चिखली तालुक्यातील इसरूळ येथील पाट आणि चाऱ्याची झाली आहे. आमचे प्रतिनिधी प्रभाकर मांटे यांनी इसरूळ तालुका चिखली येथील शेतकरी संतोष भुतेकर यांच्याशी समस्येबाबत चर्चा केली, तेव्हा वेळीच पाणी सोडा नाहीतर परिणामास सामोरे जा असा इशारा सुद्धा चॅनलच्या माध्यमातून बुलडाणा पाटबंधारे विभागाला दिला आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
आज या ठिकाणी आम्ही शेवगाव आटोळ आंचरवाडीच्या शिवाहून जाणारा हा पाट टप्पा क्रमांक 3 मध्ये आज या ठिकाणी पाण्याची वाट पाहतोय. पाटानं चाललेलं आहे. पाणी सुटून 15 दिवस झाले. 15 दिवसापासून या ठिकाणी पाण्याची वाट पाहून पाहून डोळे फार थिजायला लागलेत. आज पाणी येईल, उद्या येईल, सकाळी येईल, दुपारी येईल, संध्याकाळी येईल, रात्री कधीतरी येईल, म्हणून त्या पाण्याची वाट पाहून पाहून थकलो. आणि आता त्या पाटानं कुठंतरी पाणी दिसल, कुठंतरी येतंय म्हणतात अधिकारी, म्हणतात पाणी येऊ राहिलं येऊ राहिलं, म्हणून त्या पाण्याची वाट पाहत पाहत निघलोय. परंतु हा पाट, याची अवस्था, हे झाडं झुडपं, हे सगळे दगडं, हे सगळं पाहिल्यानंतर असं वाटतंय की पाणी खरंच येईल का? किती दिवस झाले पाणी त्या ठिकाणी येऊ घातलंय? 15 दिवस झाले साहेब की तुम्ही पाटाला पाणी सोडलेलं आहे, अजून पाटाला पाणी या ठिकाणी आलेलं नाही. साहेब कृपया प्लीज आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. तुम्ही जितके सगळे लोक अधिकारी बसलेले आहेत याच्या त्याच्यावर तुम्ही एक जण दुसऱ्याचं नाव सांगतो, दुसरा तिसऱ्याचं नाव सांगतो, कोणी सांगतंय की आमच्या मोटरा जळल्या, कोणी सांगतंय की पाट क्लीन करण्यात आली आहे, कुठं JCB चाली आहे, अजून पाट क्लीनही करण्यात आली नाही. आमच्याकडं पाणी आलंय आलंय म्हणता, अजून कुठं JCB चाली नाही, कुठं झाडं त्या ठिकाणी तोडणं चाली नाही, कुठं दगडं उचलणं चाली नाही, पाटाच्या मायचा पाण्याच्या मायचा त्या ठिकाणी पत्ता नाही. देळगाव घुबेवर तिकडं भरोशावर तिकडं पाणी आलं म्हणतात, एका मोटरचं ते पाणी आहे. 4-4 पंप तुमच्याकडे असताना त्यातले 3 पंप तुमचे गायब आहे, एक पंप फक्त चाली आहे, बाकीचे पंप जळाले. मला सांगा साहेब, तुमचे जर पंप जळतात ऐन वेळेवर त्या ठिकाणी पंप जर जळत असतील, ऐन शेतकऱ्याचा घास त्या ठिकाणी तोंडाशी आलेला असता ना, तुमचे पंप जर जळत असतील तर तुम्ही 12 महिने काय करत होते?
कुठं होतं तुमचा मेंटेनन्स स्टाफ? साहेब, तुरीसाठी पाणी येईल म्हटलं, तूर निघून गेली, तुरीचा सगळा सत्यानाश त्या ठिकाणी झाला. पाण्याची वाट पाहता पाहता तिच्या पार पापड्या झाल्या. त्याच्यानंतर असं म्हटलं हरभरा पेरू, कमीत कमी पाणी येईल, हरभऱ्याला पाणी बसल, त्या हरभऱ्याची वाट लागायला लागली, अजून पाणी नाही. गहू पेरू म्हटलं, गव्हाचं बियाणं घेऊन बसलो, पण तरी सुद्धा तुमच्या पाटाला पाणी नाही. नेमकं तुमचं पाणी येणार कधी? तुमचं आमचा सगळं उन्हाळा झाल्यावर त्या उन्हाळ्यात तुमचं पाणी येणार आहे का? येणार कधी साहेब? आम्हाला तुम्हाला अजिबात वाईट वक्त काहीच बोलायचं नाही साहेब. तुम्ही खूप मोठे अधिकारी आहात, प्रशासनाचे जवळ आहात, आमच्या सेवेसाठी त्या ठिकाणी मोठमोठ्या गाड्या, मोठमोठ्या ऑफिसेस, बलाढ्य पगार सगळं तुम्हाला मिळतंय. कशासाठी? तर आमच्या या सेवा पुरवण्यासाठी मिळतंय. या शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी तुम्ही त्या ऑफिसामध्ये बसलेला आहे. पण तुम्ही इकडे येऊन कधी पाहणार आहे? या पाटात झाड आहे, झुडपं आहे का दगड आहे का पाणी येत आहे नाही येत आहे, पाण्याची गळती कुठं होते, नेमकं काय चाललंय, इथल्या चाऱ्या पूर्ण आहे का, पाट पूर्ण झालाय का, पाट मध्ये मध्ये कुठं कुठं खंदून टाकलाय, काय अवस्था या पाण्याची या पाटाची या ठिकाणी झालेली आहे आणि पाणी येणार कधी, येणार आहे किंवा नाही? लोकांना, या शेतकऱ्यांना फक्त तुम्ही आशेवरच ठेवणार आहात का काय ते साहेब स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा साहेब. अतिशय विचित्र परिस्थिती आहे. लोकांना, या शेतकऱ्यांचा अंत तुम्ही पाहू नका, वाट पाहायला लावू नका. जर पाणी येत नसेल तर रिकामे आम्हाला आशेवर कशाला ठेवता? कोणचं तरी एक मार्ग सांगा साहेब. आमचा संयम आता त्या ठिकाणी सुटलेला आहे, आमचा अंत सुटलेला आहे. आम्ही उपोषणाचा इशारा पण त्या ठिकाणी दिलेला आहे शेतकऱ्यांनी, परंतु त्या उपोषणावर आणि त्या गोष्टीवर मला नाही वाटत गेंड्याच्या कातडीचे सगळे अधिकारी झालेले असल्यामुळे त्याचा काही फारसा फरक पडेल. साहेब, या पाटात पाणी शोधत शोधत लांब आलो, अजून काही पाणी त्या ठिकाणी दिसेना. आता शेवटची तुम्हाला विनंती करतो, सोमवारपर्यंत, सोमवार आज शुक्रवार आहे, सोमवारपर्यंत तुमचं काय मार्गी लावायचं ते लावा. सोमवारी आम्ही तुमच्या ऑफिसात येऊन बसणार आहे आणि पाटाला पाणी सोडल्याशिवाय, आमच्या चाऱ्याचा मार्ग मोकळा केल्याशिवाय या ठिकाणी आम्हाला जे भरोशाहून पाणी येतं, इतक्या लांबून जे पाणी येतं, या पाटाला भयंकर गळती असल्यामुळे पाणी कधीच आमच्याकडे येत नाही आणि उलट तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी पावत्या मागता, पाणी कर मागता. अरे आमच्याकडे पाणी तर येऊ द्या राजे हो, पाणी आल्यावर तुमचा टॅक्स भरू ना, द्या ना आम्हाला अंचरवाडीवर ना, इथं जागीच पाणी द्या. तुमचा रेग्युलर त्या ठिकाणी सगळे शेतकरी टॅक्स भरतील. शेतकरी कोणाची हरामाचं खाणारी अवलाद नाही आहे. शेतकरी त्या ठिकाणी आयत्या पिठावर बसणारा नागोबा नाही आहे. तुमचं पाणी द्या, आम्ही सगळे अटी शर्ती तुमचं मान्य करायला तयार आहे. आणि यावर्षी पाणी येणार आहे का नाही, सोडणार आहे तर कधी सोडणार आहे, याचं तरी निदान स्पष्टीकरण द्या. वाट पाहायला लावू नका. आम्ही सोमवारी तुमच्याकडे येतोय आणि सोमवारी मात्र कुठलाही एक निर्णय घेतल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणाहून परत फिरणार नाही. मायबाप, थोडं लक्ष द्या.